मंडळी, बॉलिवूडमधील प्रसिद्ध गायिका उषा उत्तुप यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. उषा यांच्या पतीचं नुकतंच निधन झालं आहे. तर हरिओम हरी, रांबा हो, डिस्को डान्सर अशा अनेक लोकप्रिय गाण्याच्या गायिका उषा उत्तुप यांच्याबद्दल नुकतीच एक दुःखद बातमी समोर आली आहे. उषा यांचे पती चाको उत्तुप यांचं निधन झालं आहे. काल 8 जुलै रोजी त्यांचं निधन झालं आहे. चाको उत्तुप यांनी वयाच्या 78व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. चाको यांच्या निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरला आहे. तर चाको उत्तुप यांच्या निधनाची बातमी स्वतः कुटुंबियांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चाको उत्तुप घरात TV पाहत असताना अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर कुटुंबाने त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. दरम्यान उषा यांच्या पतीला रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार उषा यांच्या पतींना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचं निधन झालं. आज मंगळवार 9 जुलै रोजी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.